श्रावण महिन्यातील पहिला सण नागपंचमी येतो. शुक्ल पक्षातील पंचमीला आपण नागपंचमी म्हणत असतो. यावर्षी 9 ऑगस्ट शुक्रवारी नागपंचमी आलेली आहे. शुक्रवारी आपण जीवितेची पूजा देखील करत असतो. बाहेर जाऊन वारुळाची पूजा करावयास जमत नसेल तर ही पूजा आपण घरच्या घरी कशी साजरी करावी? तर नाग नरसोबाचा फोटो किंवा चित्र आपल्याला बाजारात भेटतो, ते आणून आपण याची पूजा करू शकतो. ते जर शक्य नसेल तर एका पाटावर आपण ओल्या हळदीने नागोबाचे चित्र काढून त्यांना हळद कुंकू अर्पण करावे, दुर्वा आघाड्याचे पान अर्पण करावे, फुलं अर्पण करावी व त्यांना ओवाळून त्यांची पूजा करावी. या दिवशी दूध, लाया, फुटाणे यांचा नैवेद्य दाखवावा. वासुकी नाग हा स्वतः भगवान शंकरांनी धारण केलेला आहे. नागपंचमी हा सण आपण नागोबांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा करतो. ही पूजा केल्याने कुंडलीतील कालसर्प दोष असतील तर तो देखील कमी होतो. ही पूजा कोणीही करू शकतात. ही पूजा करताना अनंतादी नागेभ्यो नमः या मंत्राचा जप करावा. मनुष्याकडून नागदेवतेला कोणत्याही प्रकारची हानी पोहोचू नये किंवा नागदेवतेकडून आपल्याला कोणत्याही प्रकारची हानी होऊ नये यासाठी आपण नागपंचमी साजरी करतो. ओम भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नाग प्रचोदयात.